नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आज गव्हाला कीड लागतं त्यासाठी मी एक ट्रिक तुमच्यासोबत शेअर करते. तर आपण इथे एका काडीपेटीच्या साहाय्याने गव्हातले किडे असे पळवून लावू शकतो. तर इथे मी एक रिकामी काडीपेटी घेतलेली आहे, जी आपल्या घरात असतेच, जी संपलेली काडीपेटी असते ती घ्यायची आहे. गव्हामध्ये कीड होण्याला थोडीशी सुरुवात झालेलीच होती, म्हणून मग तो पूर्ण गाळून घेतला, 2 दिवस उन्हात ठेवला आणि आता मी हा उपाय करते. इथे मी भीमसेन कापूरचे 2 ते 3 तुकडे देखील घेतलेले आहेत आणि ते मी आता आपल्याकडे जी काडीपेटी आपण घेतली होती ती अशा प्रकारे मोकळी करून घ्यायची आणि त्या काडीपेटीमध्ये आता मी भीमसेन कापूर टाकून घेते. 2 ते 3 तुकडे हे खूप होतात. जर गहू जास्त असेल तर 2 किंवा 3 काडीपेटीचा तुम्ही इथे वापर करायचा आहे. इथे माझा गहू थोडाच आहे, त्याच्यामुळे अशा प्रकारे मी मध्ये गव्हाच्या मध्ये ती काडीपेटी टाकून घेते. व्हिडिओसाठी मी इथे कढईत करून दाखवते, पण तुम्ही जे गोणीत म्हणा किंवा ज्याच्यात तुम्ही गहू साठवत असाल तेव्हा खाली थोडा गहू टाका आणि वरून अशी काडीपेटी ठेवा आणि पुन्हा परत गहू टाका. या कापूरच्या वासाने किडे हे लगेच निघून जातात. इकडे मी आज मनी प्लांट देखील स्वच्छ केला आहे. स्प्रेची बॉटल नसल्याकारणाने खूप धूळ झाली होती. शेवटी मला ती बॉटल काही मिळाली नाही, तर मी ते स्प्राईटच्या बॉटलला झाकणाला सुईने होल केले, त्याच्याने मी आज हे मनी प्लांटचं झाड स्वच्छ केलं, कारण त्याची कुंडी मोठी असल्याकारणाने ती उचलताही येत नाही. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा.